अरे त्यांच्या डोक्यावर परिणाम झालाय त्यांना तपासण्याची आवश्यकता आहे आता आपण मैदानात येऊन काम करा मी सातत्यानं सांगतोय आता कोण कोणाकडून कुन पैसे घेतो याचा अभ्यास करण्याची आवश्यकता आहे इथल्या कॉन्ट्रॅक्टरना माहिती आहे इथल्या सगळ्या ज्या ज्या कंपन्या जे जे कामं होत आहेत त्यांना माहिती आहेत तर भारतीय जनता पक्षामध्ये आपल्या कार्यकर्त्याची नेत्यांची संरक्षण करायची क्षमता आहे त्या हिशोबाने आम्हाला बोरी माहिती आहे तर आम्हाला बाबरी माहिती आहे आपण बघता सोलापूर जिल्ह्यामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आणि खास करून बार्शी मध्ये प्रचंड मोठा उत्साह लोकांच्या मध्ये या निवडणुकी संदर्भात आहे आणि या शहराचा विकास कोण करू शकतो तर भारतीय जनता पक्ष करू शकतो आदरणीय राजाभाऊ करू शकतात आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जे पॅनल आहे ते करू शकतात आज जनतेला विश्वास आहे आणि म्हणूनच एवढ्या मोठ्या संख्येनं आज लोक या ठिकाणी उपस्थित आहे की आपण सगळेजण पाहताय आणि बारशीकरांना आम्ही सगळेच आश्वस्त करतो की या शहराचा विकास करायचा असेल तर फक्त भारतीय जनता पक्ष करू शकतो आणि ते जनतेला या निमित्तानं विरोधकांकडून पैसे वाटल्याचा जो आहे तो आरोप केला जातोय अशा पद्धतीनं पैसे वाटले उत्तम धानकर असे म्हणतात की अकरा नगर परिषद साठी साडेतीनशे कोटी रुपये भाजपने आणलेले अशा पद्धतीचे आरोप केले जातात आपल्या अरे त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे त्यांना तपासण्याची आवश्यकता आहे आता आपण मैदानात येऊन काम करा मी सातत्यानं सांगतोय कधी मत चोरी कधी ईव्हीएम मध्ये घोटाळा कधी पैसे आले ही तकलादू कारण काढून पराभवाची कारण का शोधता तुम्ही अरे निवडणूक जिंकायची असेल तर लोकांचा जायला लागतं लोकांचं काम करायला लागतं लोकांची सेवा करायला लागते ते करायचं नाही आणि पराभव होणारा अगोदरच माहिती आहे म्हणून आपलं काहीतरी कारण शोधायचं कधी ईव्हीएमचं म्हणायचं आता ते संपलं कधी मत चोरीचं म्हणायचं ते संपलं आता म्हणायचं पैसा आला म्हणून निवडणूक हरलो याची कारण शोधायचं काही कारण नाही त्यामुळं त्यांच्या डोकं तपासण्याची वेळ आलेली आहे नक्की जनता लाता। आसा मनता है कि सकते जी आता तपासे असं म्हणतायत की सत्तेच्या जीवावरती इथं पैसा वाटला जातो पैसे घ्या तुम्ही पण त्यांना त्यांची लायकी दाखवा आता कोण कोणाकडून पैसे घेतो याचा अभ्यास करण्याची आवश्यकता आहे इथल्या कॉन्ट्रॅक्टरना माहिती आहे इथल्या सगळ्या ज्या ज्या कंपन्या जे जी काम होत आहेत त्यांना माहिती आहे त्या जेव्हा मी जास्तीच बोलणार नाही तेव्हा ते काय म्हणतात तो त्यांच्याजवळ ठेवा हो पैसे कोणाचे घ्यायचे नाही घ्यायचे जनतेला कळतं आणि जनतेला कुणाच्या पाठीशी राहायचं हे कळतं त्यामुळे जनता ठरवेल जनतेला ठरवू द्या माहिती आहेत आणि बाबळी माहिती आहे त्यामुळे इथे येऊन कुणी दहशतीची भाषा करू नका अशा पद्धतीचं विधान तुम्ही काल मोहोळमध्ये केलेलं होतं खरं तर तुम्ही ज्या मध्ये आहात खात्याला बिलकुल कुणी विधान केलं होतं मला माहिती नाही पण मी एवढं सांगेन की ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबरी आणि अशा पद्धतीनं शेवटी भारतीय जनता पक्षाला कार्यकर्त्यांना पण धमकावायचा प्रयत्न करत असेल तर भारतीय जनता पक्षामध्ये आपल्या कार्यकर्त्याची नेत्यांची संरक्षण करायची क्षमता आहे आणि त्या हिशोबाने आम्हाला बोरी माहिती आहे आणि आम्हाला बाबरी माहिती आहे याच्या पलीकडे वेगळं सांगायची आवश्यकता मला नाही वाटत काय भाऊ दादा असं म्हणतात की लाडक्या बहिणीचे पैसे जे आहेत ते माझ्या मार्फत जातात आणि पंकजा मुंडे असं म्हणतात की लाडक्या बहिणीची योजनेची संकल्पना ही माझ्या डोक्यातून आली कुठेतरी श्रेयवादाची वादाचा वादा विषय येत नाही लाडकी बहीण योजना ही भारतीय जनता पक्षाची योजना आहे ही जनता योजना फक्त महाराष्ट्रामध्ये नाही आहे या योजनेचा उगम ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या सरकारनंच ही योजना आणलेली आहे त्या योजना ज... मध्ये त्या योजना ज्या ज्या राज्यामध्ये यशस्वी झाल्या महिला भगिनींना सक्षम करण्यासाठी जी, जी मदत झाली आणि त्या अनुषंगानं ती योजना आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी महाराष्ट्रात आणण्याचा ता संकल्प केला आणि ती योजना आणली त्यामुळं माझी त्या, मा, मा त्या सरकारमध्ये आदरणीय अजितदादा होते आदरणीय एकनाथजी साहेब होते परंतु ही योजना फक्त महाराष्ट्रापुरती असती तर मी म्हंटल असतं ही योजना अख्ख्या देशात मध्ये योजना आहे आणि या देशाची योजना जी आहे ही आमच्या युती सरकारने या ठिकाणी राबवली आणि ही संकल्पना आदरणीय देवेंद्रजींची आहे आणि जनतेलाही विश्वास आहे दादा असं म्हणतात की तिजोरीच्या चाव्या माझ्याकडे दादांचं विधान आहे की तिजोरीच्या चाव्या ज्या आहेत त्या माझ्याकडे तिजोरी त्यांच्याकडे आहे नाही आता तिजोरीच्या चाव्या त्यांच्याकडे आहे हे ते म्हणतात ज्या बँकेमध्ये आहे त्या बँकेचे मालक आमच्याकडे आहे हे आम्ही सांगतोय मग त्याविषयी अधिकचं बोलणं योग्य नाही निवडणूक आहे निवडणुकीत अशी वक्तव्य मुख्यमंत्री उद्या सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत कमळाच्या चिन्हावरती आपण सगळ्या निवडणुका लढवतोय दोन तारखेचं नेमकं चित्र कसं असणार आहे राज्याचे मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी उद्या अक्कलकोटला येत आहेत सांगोलीला येत आहेत तिथून चंदगडला जात आहेत कराडला जात आहेत इश्वरपूरला जात आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे पॅनल आहे त्या पॅनलला बळ देण्याचं काम करता है। पैनल चा आवा ते आहेत लोकांना पॅनलच्या पाठीशी उभं राहावं अशी विनंती करण्यासाठी ते येत आहेत पण मी सोलापूर जिल्ह्यामध्ये खास करून सांगेन की पाठीमागच्या निवडणुका जेव्हा झालेल्या होत्या तेव्हा पक्षाच्या चिन्हावर एखादी इतकी इतकी दुःखी महानगर नगरपालिका लढवलेली होती आज पक्षानं बाराच्या बारा, बारा नगरपालिकेचे नगराध्यक्ष पक्षाच्या चिन्हावर आम्ही सगळे लढतो आम्ही लढतोय काही ठिकाणी आमचे सहकारी पक्ष सोबत आहेत आणि काही ठिकाणी भारतीय जनता पक्ष स्वतःच्या मी नक्की सांगेन की तीन तारखेला या सोलापूरचा निकाल हा भारतीय जनता असेल आणि भारतीय जनता पक्ष तीन तारखेला बोलाल उदय मोठ्या बघितली तरी भव्य चालू आमदार असेल वाटत बारशी मध्ये आदरणीय तेजस्वि कतले भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष होणार रा आहेत राजभवनच्या नेतृत्वाखाली हे सांगण्यासाठी ज्योतिषाची आवश्यकता नाही निवडणूक आता त्या अंतिम टप्प्यामध्ये आहे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या विजयाच्या जवळ आम्ही सगळेजण हो। आहोत भाऊ अनेक दिवसापासून दिलीप मानेचा जो आहे तो पक्षप्रवेश जो आहे तो रखडलेला आहे नेमकी काय सिलेक्ट ठेवणार आहे का नाही